हे काय करू राहील पुरी?
हे वालो भाजीला काहीच नाही करत आज.
अरे त्याच्यावर रोग पाडला, काय खाती काय तो वाल. चल, तो आपला पालक आहे ना, तो पालक काढून घेऊ, चल बाजारला न्यायला.
कशाला?
तेवढाच बाजार आठ होईल आपल्या घरातला.
आता तर 500 रुपये येणार आहेत, काय येणार आहे तेवढ्यात होईल का आपलं?
ते काय येऊ 500 रुपये का वाटाव गावचा आहे का? हा, वावरात माल केला, त्याला पाणी भरलं, खत टाकलं, हा.
500 रुपये होईल का आपलं हप्त्याचं?
मग हप्त्याचा बाजार होईल ना 500 रुपये.
आणि त्याच्या पुढे काय खायचं?
नवरा बायकोला असं किती लागत आहे का आपल्याला?
पण मागू काय नको का?
मग काय खाते?
हं?
चल बिलक चल.
एवढं काय होणार आहे? मोठाले नाही झाले, बारीक बारीकच आहे अजून.
इकून ये, इकून ये, इकून बिलकुल ये.
अरे बारीक बारीकच आहे अजून, मोठं होऊ दे त्यांना.
काय असं मोठा होत मोठं झाल्या खाती नाही लोक.
हा का?
बस.
अहो याचं काय होणार आहे?
नाही.
हे 500 रुपयात काय होणार आहे सांगा बरं.
माझा त्याला काय करायचं?
याला काही भाव नाही, काही नाही.
नाही रे, भाव नाही माझा. अगं माल केला आपण, असं काय करते?
काय बाई, एखादी नोकरी करू का हो?
हा? काची आपल्याला का नोकऱ्या भेटत आहे काय? हा.
काय शिकल्याचा काय फायदा होईल ना माझा?
हा, शिकली.
अन सांगा आता, हे 2-3 जुड्यात काय होणार आहे?
अरे 101 भाजी निघेल.
100?
मग 5 रुपये जोडी ओपले तरी 500 रुपये होतील. हा, तुला ईद कळतं का ग ईद? हा, तुला फक्त आयतं आणून द्यायचं, बस, हाय तेवढं खायचं.
कळत मस्त हित पाहिलं तुमचं. नाही येत इतकं तुम्हीच करताय वावरातलं.
हा, तू आतापर्यंत काय केलं मला माहिती.
काय केलं मी?
आता हे आपल्याला घर बांधायचं आता, ऐक.
हा.
मी काय म्हणतो, आता आपल्याला पैशाची गरज आहे.
हा.
कोणाक तरी एखाद्या पैसे पाहिजे तू.
मी?
हा.
आता मी माणूस आहे का?
अगे तुला म्हणून देते लवकर.
हा ना. हे बाई नवरा,
हा. तुला बोलता येते, असं काय करते तू?
तुमचं तोंड काय मुक्क आहे का?
नाही बुवा, आपलं ते नाही ना, बाहेर हिंमतच होत नाही पैसे मागायचे.
मग हे धरा ना, हे घाला धरा.
काय करायचं ऐक ना, ऐक ना, एक जण आहे ना रिटायरमेंट होईल.
बांगडी घालता का? कोण?
ऐक.
हा.
आपल्या गावातला.
हा.
त्याला त्याच्याकडे जायचं, त्याच्या डोकं लावायचं, लाख 2 लाख रुपये आण काढून त्याच्याकडून.
हा का? लाख 2 लाख?
हा.
आणि ते कॉ फेडायचे आपण?
हा?
कॉ फेडायचे?
भाऊ देता घेता दिवाळी, एवढं काय भीती?
हे पालकर फेडायचे का? आवन नाही.
देव देव मारायचं आवर.
आणि तुमच्या घरात घुसले की तुमची बायको नेली, मग त्यांना पैसे नाही भेटल्यावर?
कसं काय नाही?
आता बायकोच गेलती ना पैसे मागायला.
हा, आवर, मी राहील सांग, आवर.
तुम्ही असाल का मला सांगा?
हा मग.
मग तुम्हीच सांगा काय सांगायचं, मी तर उभी राहिला.
बर.
मग चला मग, हे राहू दे, यायला होत्या मोठं जाऊन
अरे मग आता एवढी भाजी काढून घेतली असती ना.
जाऊ दे, हे राहू दे, होऊ द्या ना मोठं करा.
मी बाजारला गेलो तर तोवर तू मागितले असते पैसे त्याच्याकडे.
हा का?
हा.
धरा मग. धरा. बांधा जुड्या आणि जातो बाजारात मग मी.
हम्म. पालक पाय किती भारी आहे देखणे. हा.
माझ्या शिकावं देखली.
हा.
धरा.
मग जाऊ का मी?
जाते का?
हा.
जरा व्यवस्थित जाय जरा, झाकून पाकून जाय जरा.
त्याचं घर कुठे मला ते नाही माहित बाई.
हा? बरं का?
हा.
थोडस झाकून पाकून जाय जरा, तो रिटायरमेंट जरा.
मग ते काय करणार आहे?
हा, तो असा पाहिजे गॉगल मधून जरा.
मग असं पाहिलं तर असं ते 2 लाख रुपये देईल ना त्याचे.
काय पाहायचे का?
हा.
हा, पाहिल्याशिवाय तो एकाच का देणार नाही आहे ना?
मग ते सगळं नाही दाखवणार.
बरं, दे दाखव त्याला हा. मग?
ही जाळीची ओढणी नाही एवढं दाखव.
हा ना, हा, जपून जास्त नाही तर ठाक टाकेल जर मग हे केलं तर.
नाही नाही. मी का पागल आहो का हो?
नाही तर माझी इज्जत घालवशील.
मी का पागल? तुमच्याशिवाय मी कोणाला दाखवत नाही काही.
हा, मग तेच.
मला जीव एक तर तुमच्यात.
हा.
हा. बस जाऊन येते मी मग उन्हात तानाची.
हा, ये मग हा, जपून जा.
आणि असं चांगलं तोडा ना, बाजारात न्या.
हा, मी जातो घेऊन बाजारात.
ना आपल्याला भाजीपाला
हा? बरं, बाजार काय काय आणायचं मला सांग.
आणा ना भाजीपाला, 2-3 भाज्या आणा.
हा.
बस.
दोन.
कांदे, बटाटे, वांगे, लसूण जे दिसलं ते आणा.
अगं या ये ये नाही आणायचं का?
नको, ते खाऊ का कटळा आला ना, रोज रोज तेच तेच.
हा ना.
हा.
बरं, गाजर मुळे आणू काही?
गाजरामुळे मग आणा, गाजराचा हलवा करत तुम्हाला.
तोंडी लावायला आपल्याला नाही. करशील का हलवा? करशील मला?
हा.
बरं कर, तुला लय भारी येतो का म्हणून म्हणतो.
हा.
आणतो जरासा गाजर. हा.
चालली मग हा?
हा, जाय जपून.
हा.
कपडे झटक जरा मागू पाहिजे, मातीने भरली सगळी.
हा, तुम्ही कामच लय गोड सांगलं ना मला.
हा, मग आता तू असे कपडे वाहिली हे?
जाऊ का?
साडी घालायची का रानात जायचंय का काही? हा.
पटपट आवरा, तोंड बंद करा.
आईचं जनावर तर काही कामाचं नाही रे. हा, खाऊ गादाडा झाला आपलं नुसतं. तो मग गळ्यात पडलं मावाल्या बरं. ते रिटायरमेंट वाले कोण पैसे तरी आणि काढून मरतो.
आता हे कांद्याला कधी पाणी द्यावं लागेल. पाण्यावर आले कांदे. काय नाही, गडी टाळेवर नाही. राम राम.
काय चालू आहे?
काय नाही, हे कांद्याला चक्कर मारायला आलो.
पाणी भरत होतं काय?
पाणी भरायचं, ते गडी टाळेवर नाही. काय कुठे गेला 2 दिवसापासून.
अहो, मी किती गावात पाहिलं. मला हा गरज होती पैशाची.
हा, काय? हा.
तुम्ही सापडायलाच तयार नाही, पण माहीत झालं मग मळ्याकडे जायला तर आलो मग शोधू शोधू.
हा, तेच पाहायला आलो चक्राला, म्हणलं हे कांद्याकडे चक्कर मारावा.
मग जमा का पैशाचं का?
पैसे दे.
हा, 50,000 लागत होते जरा, ते पोराला जायचं होतं ना पुण्याला.
असं आहे का?
हम्म.
हाय व तो तुक्या रिटायर होईल तुक्या.
ते मग आता मला कसं काय देईन ते?
असं का?
आपली ओळख म्हणून मी तुमच्याकडे आलो.
नाही नाही, मग चला, ते त्याचे ना आपली दोस्तीची.
देईन का पण?
हा, देईल. किती लागत आहे?
काही नाही त्याला. 50,000. आपण महिन्यात वापस करून देऊ.
50,000 देईल. बर बर बर, चालेल चालेल, ठीक.
हा, चालेल.
मी त्याला लगेच म्हणतो, चला.
देईन का पण मग ते म्हणून मी आताच रिटायर झालो आणि परत हा.
नाही नाही, देईल तो.
चालेल.
अरे काय मनुष्याचं आयुष्य असतं देवा. 25 वर्ष राब राब राबलो, सर्व्हिस केली, मस्त 50 लाख भेटले, पण बायकोशी मजा नाही.
मला सोडून जायला नको होती. किती राईट टाइम डब्बा द्यायची, नाश्ता करावून घ्या, हा ड्रेस घाला, तो ड्रेस घाला. अरे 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 अरे, आठवणीनं आता मी जाम झालो. काय करा पैशाचं सगळं. हं? अहो, दोन टाइम जेवायला आणि झोपायला भेटलं ना माणसाला जिंदगीमध्ये, जिंदगीमध्ये म्हणण्यापेक्षा रिटायरमेंटला म्हातारं झाल्यावर तर त्याचं जीवन सार्थक झालं असं मला वाटतं हो. संतांनी सुद्धा म्हटलेले, शेवटचा दिवस गोड व्हावा आणि तो दिवस गोड होण्यासाठी पत्नी असणं फार गरजेचंच आहे. चला, मी पालथ्या नशिबाचं आहे, आता काय करणार त्याला.
ए राम राम तुकाराम.
राम राम.
राम राम.
यायला पा
काय लय भेटायला तयार नाही राव, किती दिवस झाले.
काय आता रिटायर झाला, तुला 50 लाख भेटले, तसा भेटायला तू तयार नाही.
अरे बाबा, आता तर खरं भेटणं गरजेचं आहे.
मी आता घरीच होतो, घरातून मळ्यात गेलो होतो, मी आलो होतो.
हा. मग हे बाय, ड्युटीवर असताना नेहमी फोन यायचा तुझावाला.
मग आता तू रिटायर.
हे मित्र आहे का तुमचे?
हा मित्र आहे ना.
हा.
आता येत जा ना भाऊ. आमची 50 वर्षापासून आम्ही म्हणजे लहान.
हा, ते म्हणले आमचे मित्र रिटायर व्हायले बा, त्यांच्याकडे माझं काम होतं, त्यांनी
हा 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 हा.
हा
तुमच्याकडे आणलं.
आणि आता खरं मित्राची गरज आहे मला. पैसा भरपूर आहे माझ्याकडे, पण प्रेमाने बोलणारे माणसं यांना माहिती आहे चांगली.
हा
पत्नी वारून गेली माझी.
बरं, एक आहे ना, ते यांचं काम आहे, यांच्या मुलाला आहे ना शाळेमध्ये 50,000 रुपये, 50,000 लागत आहे.
हा हा. अच्छा अच्छा, म्हणजे काही सर्व्हिसला लागायचा का यांचा मुलगा?
नाही नाही,
हा सर.
मग मग बरं, मग कुठे वशीला लावायचं आहे का?
हा सर्व्हिसला
नाही नाही, पैशाचीच गरज आहे फक्त.
वशीला पैशाची गरज आहे.
त्यांच्याकडे गेलतो आता, आमचा दोस्ता नाही.
हा
मग मागितले.
मग ते म्हणले आता मग आताच गुतले, मग मित्र रिटायर व्हायले तर चल बा जाऊन पाहू आपण.
हा हा हा.
हा
म्हणजे मी रिटायर होईल असं असं हा.
हा
हा, मित्र देईल बुवा असं पैसे.
म्हणजे यांनी तुम्हाला आणलं बा माझ्याकडं.
हा म्हणलं चला आपला मित्र आहे म्हणलं,
हा हा.
हम्म.
आहे तुकारामकडे पैसे आहे आता भरपूर.
आणि यांना पैसे लागतात.
हा अहो एक महिन्यासाठी लागत ते. काय राव तू एवढा पैसा करतो काय आता?
तुम्ही असं म्हणा.
हे बाय, मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे. तुला लागेल ना, तुला मी 25,000 द्यायला तयार आहे राव.
ना अरे नाही बाबा, हे मला नाही, यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी लागत या.
अजिबात नाही, अजिबात नाही.
हा
मग शिक्षणासाठी लागत आहे ना, तर मी एखाद्या संस्थेला दान दिलं ना ते बरं बाबा. मला अजिबात भरोसा नाहीये.
का बर बर यायला काय
तुम्ही लयच भरोश्यावर आणलो तो.
हा, राग नका येऊन देऊ.
ज्ञान तर नाही, पण ते डायरेक्ट स्पष्ट नाही म्हणले ते.
तुझ्या दोस्ताला सांग, राग नका मानू म्हणा, माझा स्वभाव तसा आहे, पैसे बिशे काही भेटणार नाही. येऊ मग.
बर यायला लई येडा आहे हा.
चला मग, याला अवघडच झालं आता. डायरेक्ट हो. तुम्ही काय म्हणजे रिटायर होईल 50 लाख.
हा ना हो, त्या आयला लई चक्रम दिसला मला तो.
अहो दोस्त, आता आपण जसं दोस्त तुम्ही माणसा का मी जर कोणाला लागला
तो मला म्हणतो तुला घेऊन जाय. हा
असं कुठं राहत रे मग? कमीत कमी गेल्यावर म्हणायचं ना त्यांना.
हा ना,
दिले तर नाही ना, अपमान केला आपला. जायचं पाहू तिकडे त्या बाब्या बिब्या डोकं लावू आपण.
चला बोगस माणूस आहे तो. हा बाब्यालाच लावू जावं लागेल.
का हो काका?
काय चाललं पाय?
काय नाव ते आपल्या गावात रिटायरमेंट काका झाले ना ते.
हा हा, तो तुक्या.
हा तुक्या.
काय मग?
त्याच्याकडे जायचं तुम्हाला. ते कुठं राहतात मला माहित नाही अहो.
ते असं का?
हा, मला काम होतं थोडं त्यांच्याकडं.
हा, तो मळ्यात राहतो पण.
म्हणून मग मळ्यात?
हा, ती वस्ती.
आता लई लांब आलं मग इथं जवळपास कुठं राहत असेल ना?
नाही नाही, लांब आहे ती वस्ती, जरा थोडं आडमार्गीच आहे.
मग सांगा ना कसं कसं जायचं, काय काय जायचं मग सांग.
आता असं कर, या उभ्या बांधून जाय ना आडव्या त्या चारी नकोस.
बरं.
हम्म.
अजून?
काय नाही, त्या चारी पै गेलं की बरोबर ते घर दिसत.
आणि तुझं लई लांब आहे, चालेल घुसलं की तिथंच आहे.
नाही नाही, सरळ जावं लागेल ते.
मग तुम्ही येता का?
नाही, मी नाही येत त्याच्याकडे, नाही येत.
जाऊ का मग?
हा, जाय तू आता, काही लवकर जाय तू, कनी जाय जातो हिंडायला बैतली तू थोडा.
असेल ना घरी? बरं बरं.
यायला बाब्यानं काय धंदा धरला काय न काय आता, ही बाई बायकोला केलं पुढं आणि ते पाठवलं त्या तुक्याकड. हा पैसे काढायलाच पाठवला असं. जन्यालाच जाणार होतो घेऊन बाबूकड. अरे बाबूराव, पैसे लागत आहे जन्याला, त्याचं पोराचं काम आहे 50,000. या तिचीच बायको चालली याच्याकड तुक्याकड. असं चल जाऊ दे आता की नाही, चला.
ते कोण माहिती यांना विचारते. काय हो काका, ते रिटायरमेंट काका कुठं राहतात? करम का?
मीच तुकाराम काका आहे. आणि
काय चाललं मग तुमचं?
काय नाही, बसलं बाई निवांत.
तर काम नाही तुम्हाला?
आता मी रिटायरमेंट झालं, तुलाच माहिती आहे ना. मग आता रिटायरमेंट माणसाला काही काम नाही, काही नाही, बसलो
हा, मग तुमचं एकट्याचा टाइमपास होते का?
टाइमपास.
तुझी बायको वारली ना?
हा, हे मी तुला कुठे सांगितलं?
मला माहित झालं.
हा का?
हा, मग तू विचारा तुमचा टाइमपास होते का?
हा, टाइमपासला आता हा मोबाईल आहे माझ्याकडे 10,000चा.
हम्म.
काळ्याची सेवा करतो,
हम्म.
काही जनावर पाळलेले आणि मला छंद आहे सामाजिक कामाचा, मस्त टाइमपास होतो.
हम्म. मग तुमची गरज हे म्हणजे कोण पूर्ण करते?
खरं सांगू का?
काका, मग दिवसभर टाइमपास होते, मग संध्याकाळी गेल्यावर जेवण भाकर हे ते कोण करते मग?
हा, अरे खरंच माझी समस्या आहे ना तीच आहे.
हा. हा का?
कारण बायको होती तोपर्यंत मला बायको डबा करून द्यायची, घरी आल्या आल्या मी जे म्हणलो ते मला करून द्यायची.
हा.
मी जर म्हणलो ना मटणाची भाजी तर मटणाची भाजी.
मग आता?
तेवढ्या गोष्टीची मला खूप उणीव आहे. म्हणजे दोन घास दोन भाकरी थापून देणारी पाहिजेल होती. खरं म्हणजे तिच्या अगोदर मी मारायला पाहिजेल होतो.
हम्म. असं काल म्हणता?
पण आता हे मला मस्त 50 लाख रुपये भेटेले, पण मला जर टायमावर जेवण नाही. आता मी कच्च्या पक्क्या करतो, खातो, कुठे हॉटेलीत खातो, पण ती मजा येत नाही ना बायको सारखी. हा, अर्धांगी म्हणतात तिला.
हा बाई, मला तरी काळजी वाटते तुमची.
मी तर म्हणतो अर्धांगी नाही, सगट अंगी आहे बायको ही. लोक म्हणतात अर्धांगी, अर्धांगी नाही, मी तिला सगट अंगी समजितो.
तुमचं एवढं प्रेम होतं?
अहो हा ना, कोणाचीच बायको मरू नये.
हा.
काय करणार आता?
पण बाया नसल्यावर माणसा जीवनात मजाच नाही हो काका, आहे ना?
अगदी खरं आहे ना, अगदी खरं आहे ना.
है ना?
भगवंतानी लावून दिले बायको नवरा, नवरा बायको, खूप खूप चांगलं नातं आहे त्यांचं.
बाई तुमचं कसं होत असेल, मला तर लई काळजी पडली बरं का.
लय हाल होतात.
तुमचं ऐकून माझ्या डोळ्यात बी पाणी आलं.
हा का?
मग
काय करते मग? काय काय आहे, मस्त 50 लाख रुपये भेटले.
हा.
मग आता ते 50 लाख काय मी खात बसू?
हा.
शेवटी बायको पाहिजे, तिनं दोन टाइम जेवायला दिलं, झोपायला दिलं, हातरून पांघरून टाकले, सुखादुःखाला मला दोन गोष्टी विचारल्या तर बरं वाटल.
हा.
अशी समस्या आहे माझी. काय करता आता, तुला सांगून काय उपयोग आहे?
माझे बी तेच आले ना हो. मला नवरा आहे पण मग आता पैसा नाही ना, पैसा महत्व आहे ना हो.
हा का?
मग आता
म्हणजे पैसा नाही का तुमच्याकडं?
पैसा नाही ना, म्हणून तुमच्याकडे आले मी. मला माहित झालं तुम्हाला पैसे भेटले.
अरे तुझी पोझिशन पाहिली होती, तू एकदम एखाद्या गव्हर्नमेंट सर्वंटची बायको दिसती. ते बुटन हे न काय तो नखरा, म्हणजे राग नको येऊन देवा, नखरा शब्द वापरला.
हा, दिसायला काय आहे? मग तुम्हाला म्हणजे गरज आहे, मला गरज आहे.
मग काय म्हणणं आहे तुझं, मला काय समजा ना.
मला पैशाची गरज आहे ना, तुम्हाला बाई ते म्हणते मी तुम्हाला.
हा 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 हा
कसं मला बी पैसे भेटत जातील मग.
हा मग तुला मी काय जे महिना द्यायचा ना तो देईल ना मी.
मी तुम्हाला स्वयंपाक, कपडे गिपडे धुवून देत जाईल, संध्याकाळचं आथरून टाकत जाईल.
हा का?
हा.
नाही मग हरकत नाही. अशी जर सेवा करशील ना तू माझी, तर मी तुला आहे ना 10,000 रुपये ऍडव्हान्स देतो आणि 10,000 रुपये महिना देतो. मला याचीच मग
अहो 10,000 नाही, मला 2 लाख रुपये पाहिजेत.
अरे
हा, मला तुम्हाला बायको नाही, मग मला बायको समजा ना. आता एवढं काम करते मी तुमचं.
बायको नाही?
मग तुम्हाला बायको नाही ना, बायकोची गरज आहे ना तुम्हाला. मला पैशाची गरज आहे.
हा का?
हम्म. म्हणजे बायको पण तुम्हाला जे सगळं भेटते ना ते देत जाईल मी.
हा का?
हा.
नक्की?
हा.
आणि काय म्हणली तू आता, दोन काय?
2 लाख रुपये.
2 लाख?
हम्म. तुमच्याकडे असतील ना पैसे आता एवढे?
हा, माझ्याकडे मस्त 50 लाख आहे.
हम्म.
मला तुझं आधार कार्ड दे.
आधार कार्ड नाही, फोन पे नंबर आहे माझ्याकडे.
नाही नाही नाही, तुझी ओळख म्हणून. आता तू एवढ्या गोष्टीला तयार झाली, मला तुझा मुद्दा आवडला. 2 लाखच लागात्या आणि सगळं जे काही मला बायकोमुळं भेटत होतं, खाणं पिणं आथरून टाकणं, आलं ना लक्षात?
हम्म.
हां, ते सगळं देणार आहे ना तू?
हा.
हां, मग 2 लाख कधी देऊ सांग?
हा.
आत्ता देऊ का उद्या परवा देऊ?
नाही, आता द्या ना.
आणि मग तू मला ही सर्व्हिस कधी करणार, म्हणजे येणार कधी माझ्याकडं?
म्हणजे आज संध्याकाळपासूनच, म्हणजे आज दिवसभरापासून.
हा का? नक्की ना?
हा.
बरं मग ते तुझं अकाउंट.
मग आता लगेच राहून घेते ना.
नाही नाही, संध्याकाळी ये आता, आता 12 एक.
मग संध्याकाळी नवऱ्याकडे राहते ना, मग दिवसभर तुमच्याकडे राहत जाईल ना. संध्याकाळचं मग जेवण, स्वयंपाक करून जाईल, आथरून गिथरून टाकून जाईल, मग डबल उद्या सकाळी येईल. वाटेल ना मी कुठं नोकरी लागली का सर्व्हिसला लागली.
मग काय म्हणणं आहे तुझं?
नवऱ्याचं बी पाल संध्याकाळी नवऱ्याकडे राहील, दिवसभर तुमच्याकडे राहील.
बरं बरं, मग तुझा अकाउंट नंबर दे का चेक देऊ का फोन पे टाकू?
नाही, फोन पे टाका ना.
हा का?
हम्म.
ठीक आहे. सांग तुझा नंबर, फोन पे देतो 2 लाख.
96 92
96 ओके.
डन.
करू सेंड.
झालं.
ठीक.
हं.
बंगल्यावर.
चला आता तुम्ही माझं एवढं काम केलं ना, चला मग बंगल्यावर आता.
हा. हा, मग तेच म्हणतो ना, इकडे बंगला.
तुमचं काम करून देते आता.
हा हा, चला.
चला मग.